महानगरपालिकेला मानवी साखळी करत आपसह नागरिकांनी केला शहरातील खड्ड्याचा निषेध. महानगरपालिकेने केलेल्या रस्त्यांचे काम एकाच पावसात वाहून गेले. त्यामुळे कोल्हापूर शहरात अनेक ठिकाणी मोठे खड्डे पडल्याने खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या खड्ड्यात पावसाचे पाणी साचल्यामुळे नागरिकांना या खड्ड्याचा अंदाज न आल्यामुळे अनेक दुर्घटना घडत आहेत. महापालिका भ्रष्ट कारभाराविरोधात आज बुधवारी आम आदमी पार्टीच्या वतीने महानगरपालिकेला खड्डेमुक्त कोल्हापूर करण्यासाठी घेराव घातला. कोल्हापुरातील प्रमुख रस्त्यांसाठी 200 कोटींचा निधी द्यावा, तसेच खराब झालेल्या रस्त्यांचे काम त्वरित सुरू करावे व खराब झालेल्या रस्त्यांची चौकशी करावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावर प्रशासनाकडून कोणतेही ठोस उत्तर न मिळाल्यास ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशारा आपचे प्रदेश संघटक सचिव संदीप देसाई यांनी दिला.
स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आम आदमी पार्टीच्या वतीनं कोल्हापुरातल्या कोल्हापूर सायकल क्लब असू देत, वृक्षप्रेमी संघटना, जिजाऊ ब्रिगेड आणि त्याचबरोबर काही नागरी संघटना आणि कोल्हापूरचे नागरिक या सगळ्यांच्या समवेत आज आम्ही कोल्हापूर महानगरपालिकेला घेराव घालण्याचं आंदोलन करतोय. गेल्या 2 वर्षापासून कोल्हापुरातले रस्ते दर्जेदार व्हावेत याच्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये जागर आंदोलन पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही केलं होतं, अधिकाऱ्यांशी चर्चा केली होती, आंदोलनाचे इशारे दिले होते, अगदी आयुक्त मॅडमच्या बरोबर बैठकाही घेतल्या होत्या, पण परिस्थिती जैसे ती आहे. म्हणून नाईलाजानं आज आम्ही स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला महापालिकेच्या समोर घेराव घालून एक महानगरपालिकेवर दडपण किंवा अंकुश ठेवतोय की आता तरी कोल्हापुरातल्या खड्ड्याच्या संदर्भातली तुम्ही एक ठोस कृती कार्यक्रम आराखडा तुम्ही जाहीर करा, अन्यथा आमचं हे घेराव आंदोलन हे ठिय्या आंदोलनामध्ये बदलेल आणि उद्या दुपारी म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दुपारी 12 वाजेपर्यंत आमचं ठिय्या आंदोलन चालेल, अशा पद्धतीचा महानगरपालिकेला आम्ही इशारा दिलेला आहे.
दरम्यान नागरिकांनी साखळी आंदोलन करत महापालिकेचा निषेध केला. या आंदोलनाला शहरातील विविध रिक्षा संघटना, कोल्हापूर सायकल क्लब, वृक्षप्रेमी संस्था, जय हनुमान नागरी संघटना, मराठा महासंघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड आदी संस्थांनी यावेळी पाठिंबा दिला.
यावेळी जिल्हाध्यक्ष उत्तम पाटील, अरुण गळगते, सूरज सुर्वे, किरण साळुखे, मयूर पाटील, अभिजित कांबळे, मोईन मोकाशी, समीर लतीफ यांच्यासह आपचे कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, कोल्हापूर.